नमस्कार मंडळी, Amruta's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय सोया टिक्का. त्याच्यासाठी आपण पहिले पाणी उकळून घेतले, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि सोया चंक्स टाकलेत. एक 5 मिनटासाठी आपण आता याला उकळून देऊ. त्याच्यानंतर बाहेर काढून गार पाण्यामध्ये टाकून स्क्वीज करून ठेवू, त्यातलं सगळं पाणी काढून टाकू. आता एका भांड्यामध्ये आपण थोडंसं 1 चमचा तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण लाल तिखट, धना पावडर, त्याच्यानंतर चाट मसाला, धना पावडर टाकते मी आता, तर चाट मसाला, त्यानंतर जिरे पावडर, मीठ टाकतो आहे आपण त्याच्यामध्ये 1 चमचा आणि नंतर आलं लसूण पेस्ट टाकतो आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण 3 चमचे घट्ट दही टाकतो आहे, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये सोया चंक्स आणि बारीक क्यूब, चौकोनी क्यूब केलेले कांदा आणि शिमला मिरची टाकतोय. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ आणि 1 तासासाठी फ्रीजमध्ये मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊ. झाकण ठेवून आता मी हे फ्रीजमध्ये मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देते 1 तासभर. त्याच्यानंतर आपण ग्रिल पॅनला ऑइल आणि थोडंसं बटर टाकून ग्रीस करून घेऊ. स्टिक्समध्ये आपण ते अरेंज करून घेतलं आहे सोयाबीन आणि कांदा आणि शिमला मिरचीचे क्यूब्स. ते आलटून पलटून आपण ग्रिल करून घेऊ. थोडंसं बटर टाकायचं आहे जर आवश्यक असेल तर. आणि बघा किती छान असं ग्रिल झालं आहे मस्त ते. त्यानंतर त्याला ग्रीन चटणीसोबत आपण सर्व करू. झालं की नाही झटपट असं मस्त सोया चंक्सचा टिक्का.